नमस्कार. संदीपच्या मनातले या यूट्यूब चॅनलमध्ये मी संदीप सुधीर जोशी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण माझी तो एक राम ही कविता ऐकणार आहोत. तो एक राम, तो एक राम, तो एक राम, तो एक राम, ध्यानी मनी वसे सदा तो एक राम. कौसल्यानंदन तो एक राम, दाशरथी महान तो एक राम. ध्यानी मनी वसे सदा तो एक राम, कौसल्यानंदन तो एक राम, दाशरथी महान तो एक राम, ज्याच्या नावाने दगड उद्धरले तो एक राम. तन मना तन मनात भारतीयांच्या असे सदा तो राम, तो एक राम. आनंदाचा कंद राम, निर्वाणाचे धाम राम. आनंदाचा कंद राम, निर्वाणाचे धाम राम. सकल सुखातही आहे राम, दुःखा वेगी स्मरतो राम. आढळपणातही आहे राम, मना जपरे तो एक राम. आढळपणातही आहे राम, मना जपरे तो एक राम. व्यवस्थेतही सदा तो राम, अवस्थेतही आहे राम. व्यवहारातही पूर्ण राम, कल्पनेतही तोच राम. व्यवस्थेतही सदा तो राम, अवस्थेतही आहे राम, व्यवहारातही पूर्ण राम, कल्पनेतही तोच राम. जनसामान्य राजा राम, परिपूर्ण तो एक राम. हृदयी सकलांच्या तो एक राम, लक्ष्मण भ्राता तो एक राम. विभीषण मित्र तो एक राम, निषाद राजाचा तो एक राम. शबरीचाही तो एक राम, शबरीचाही तो एक राम, अहिल्येमनी तो एक राम. रावण ध्यानी तो एक राम, रावण ध्यानी तो एक राम. सर्वाठाई सदैव राहुनी विलग राहतो तो एक राम. सर्वाठाई सदैव राहुनी विलग राहतो तो एक राम. हनुमंताचा श्वास राम, हनुमंताचा श्वास राम, श्रीराम जय राम जय जय राम. हनुमंताचा श्वास राम, श्रीराम जय राम जय जय राम. परब्रह्म तो एक राम, प्राणीमात्रही तोच राम. परब्रह्म तो एक राम, प्राणीमात्रही तोच राम. चराचरात तो एक राम, अखंड अविरत तो एक राम. चराचरात तो एक राम, अखंड अविरत तो एक राम. युगानुयुगे तोच राम, युगानुयुगे तोच राम. कणाकणातही दिसतो राम. आपला राम, तुमचा राम.
आपला राम तुमचा राम, श्रीराम जय राम जय जय राम. आपला राम तुमचा राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रचना जर आवडली असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा प्रयत्न अवश्य पोहोचवा. धन्यवाद.